नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण ऐकताय पाहताय Shejo Uvach. गेल्या एक दोन दिवसांपासून समाजमाध्यमातून कौन बनेगा करोडपती या शोमध्ये जो वाह्यात मुलगा सहभागी झाला होता आणि महानायक अमिताभ बच्चन त्याच्याशी बोलले, ते सगळं प्रसारित केलं जात आहे. सगळ्यात प्रथम म्हणजे तो वाह्यात मुलगा जो आहे त्याला इतकं डोक्यावरती घ्यायची काही गरज नव्हती. त्याचा वाह्यातपणा त्याच्या देहबोलीतून, बोलण्यातून हा कळून येत होता. आणि त्याचवेळी महानायक अमिताभ बच्चन हे त्याच्याशी सौजन्यपणाने बोलत होते आणि हाच संस्काराचा भाग दिसून येत होता. हा वाह्यात आणि डोक्यात जाणारा मुलगा अमिताभ बच्चन यांना वाटेल तसे बोलत होता, तेव्हा मला वाटतं त्याचे आई-वडील असतील, त्यांच्यावरती कॅमेरा मारला होता, ते हसत होते, इतर मंडळी हसत होती. हे मात्र काही बरोबर नव्हतं. यात एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा कार्यक्रम लाईव्ह नसतो, आधी रेकॉर्ड झालेला असतो. जर केबीसीला असं वाटत होतं की हा वाह्यात आणि डोक्यात जाणाऱ्या मुलामुळे आपला कौन बनेगा करोडपतीचा एपिसोड हा प्रसारित झाला तर आपण कदाचित ट्रोल होऊ, आपल्यावरती टीका होईल, तर त्यांनी त्या भागाचं प्रक्षेपण का थांबवलं नाही? कारण कोणता भाग प्रसारित करायचा, कोणता भाग प्रसारित करायचा नाही याचे सर्व हक्क त्या चॅनलकडे असतात. आणि त्यामुळे चॅनलनी जर ठरवलं असतं की या वाह्यात मुलाचा भाग प्रसारित करायचा नाही तर ते करू शकले असते, मात्र त्यांनी तसं केलं नाही. अर्थात यामागे कुठंतरी चॅनलला आपल्या कार्यक्रमासाठी टीआरपी मिळवायचा होता का अशी शंका येते. पण त्या वाह्यात आणि डोक्यात जाणाऱ्या मुलाचा जेवढा निषेध करावा तेवढा कमीच आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा.